मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारच्या कामगिरीबाबत विविध क्षेत्रातील मान्यवरांना नेमकं काय वाटतंय त्या प्रतिक्रिया आपण बघूया.
मला वाटतं महाराष्ट्र विकासाच्या मॉडेलमध्ये जी पायाभूत सुविधांच्या उभारणीवरती आणि विशेषतः मेगा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टच्या उभारणीवरती जो भर देण्यात आलाय आणि तो नुसतंच त्याचं नियोजन किंवा सुरुवात करणं नाही, तर वेळेमध्ये ते प्रोजेक्ट पूर्ण करून लोकांना त्याचा फायदा होईल यासाठी प्रयत्न करणं, हा जो भाग आहे तो महाराष्ट्र विकासाच्या मॉडेलमधला महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये आपले माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस सर यांचा खूपच मोलाचा वाटा आहे. कारण कोणतेही मेगा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट करताना त्याचा जेस्टेशन पिरियड मोठा असतो, त्याच्यामध्ये खूप गुंतागुंत असते. अशा वेळेला प्रचंड मोठी राजकीय इच्छाशक्ती आणि राजकीय नेतृत्वाकडून त्या प्रकल्पाला सातत्याने सपोर्ट मिळणं हे फार आवश्यक असतं आणि ते काम फडणवीस सरांनी खूप मोठ्या प्रमाणावर केले.
महिला उद्योजकांच्या दृष्टीने किंवा उद्योजकांच्या दृष्टीने वेगवेगळ्या स्कीम्स आलेल्या आहेत की ज्याचा उपयोग जास्तीत जास्त लोकांनी करावा असं मला वाटतं. एक पहिली गोष्ट, पूर्वी होतच PMEGP scheme, ती आता CMEGPच्या माध्यमातून, चीफ मिनिस्टर रोजगार योजनेच्या माध्यमातून DIC तर्फे तुम्हाला कर्ज मिळू शकतं, कुठल्याही उद्योजकाला मिळू शकतं, परंतु महिला उद्योजकांना ते लगेचच ओके होतं. तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे मी तर म्हणेन लाडकी बहीण योजना ही जी आली त्याच्याकडे तुम्ही पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघा. त्या लाडकी बहीण योजनेतून एखादी छोट्यात छोटी उद्योगिनी घरच्या घरी व्यवसाय सुरू करते.